नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. पावसाचे दिवस सुरू झालेले आहेत. पावसाच्या थंडीमध्ये काहीतरी असे छान झणझणीत खमंग असं खावं वाटते गरमागरम. तर मी आज पाण्यात वरून बनवलेलं पिठलं बनवलेलं आहे. ते कसे बनवायचे चला तर मग आपण पाहूया. त्यासाठी मी इथे कांदा, हिरवी मिरची आणि टमाटर छान कापून घेतलेले आहे. त्यानंतर आपण एक बाउल घेतलेला आहे आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. या बाउलमध्ये आता आपण हे बेसन पीठ टाकून घेणार आहे आणि आता आपण त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून हे छान फेटून घेणार आहे. यामध्ये लम्स राहणार नाही आणि छान पद्धतीने हे मिक्स होईल. यामध्ये आता एकही गुठळी राहिलेली नाही आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण मोहरी आणि जिरे तडतडून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे आणि त्यांना थोडं फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये चिरलेला कांदा घालणार आहे, तो सुद्धा छान फ्राय करून घ्यायचा आहे. तो फ्राय झाला की त्यामध्ये आपण लसणची पेस्ट घालणार आहे आणि हे सगळे जिन्नस पुन्हा एकदा फ्राय करून घेणार आहे. आता आपण त्यामध्ये धनिया पावडर घालणार आहे. त्यानंतर हळद घालायची आहे आणि आपल्याला त्यामध्ये लाल तिखट घालायचे आहे. मिरची जरी घातली असेल तरी पण आपण थोडेफार लाल तिखट वापरणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेले टमाटरसुद्धा घालायचे आहे, त्यामुळे आपल्या पिठल्याला छान चव येते. त्यानंतर आपण वाफ काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. वाफ काढल्यामुळे हे जिन्नस थोडेफार छान पद्धतीने शिजलेले आहे. आता आपण जे पाण्यामध्ये बेसन पीठ वरून घेतले होते ते आता आपण यामध्ये टाकून घेणार आहे आणि हे छान पद्धतीने आपण मिक्स करून घेणार आहे आणि त्यामध्ये शिजण्यासाठी थोडे आणखीन पाणी घालणार आहे व चवीनुसार मीठसुद्धा घालणार आहे आणि हे छान आपण पुन्हा एकदा वाफून घेणार आहे. बघू शकता आपण वाफ काढून घेतलेली आहे. आपले बेसन पीठ थोडंफार तयार झालेले आहे. पुन्हा एकदा आपण वाफ काढून घेणार आहोत. बघा किती छान पद्धतीने आपले बेसन पीठ तयार झालेले आहे. वरून बनवलेले बेसन पीठ तयार झालेले आहे. आता आपण कोथिंबीर घालून सर्व करून घेऊया. भाकरीसोबत तर याची टेस्ट काही वेगळीच लागते. तुम्हाला जर माझी ही recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील recipe.